दरोडे पायजे आरोपी चेरबंद शून्य गुन्हे शाखा युनिट दोन ची कामगिरी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्ड वरील फरार पायजी आरोपी याचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय उपायुक्त गुन्हे चव्हाण माननीय सहाय्यक पोलिस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ला मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या दिनांक अकरा नऊ दोन हजार रोजी हिंद रेक्टो लिमिटेड एम आय टी सी माळेगाव तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथे रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास सात ते आठ इसमानी कंपनीच्या वॉचमनचे हातपाय बांधून कंपनीच्या गेटवरून उड्या मारून आत प्रवेश करून एक लाख अठ्ठावीस कॉपर वायर ए सी वायरसाठी लागणारे पाईपचे दोन बंडल जबरदस्तीनं चोरी करून घेऊन गेले होते त्यावरून फिर्यादी आणि फिर्याद दिल्याने एम आय डी सी पोलीस ठाणे सिन्नर जिल्हा नाशिक येथे पुणे रजिस्टर नंबर दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा दोन तीनशे तीन चौतीस एक तीनशे पाच तीनशे गुन्हा दाखल केला होता त्या अनुषंगाने गुन्हे शाखा अधिकारी व अंमलदार हे रेकॉर्ड वरील पाहिजे आरोपीचा व सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील निष्पन्न पायजी आरोपी नामे राहुल निवृत्ती बोडके हा एक्सप्लो पाईप येथील दोस्ती अमृतुल्य जवळ अंबड लिंक रोड अंबड नाशिक येथे उभा आहे अशी माहिती मिळाल्याने सदरची माहिती सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळवली असता त्यांनी सदरची माहितीची खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने पुणे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप पोलीस हवालदार अतुल पाटील मनोज परदेशी वाल्मिक चव्हाण अंमलदार प्रवीण अशांनी सदर ठिकाणी सापळा लावून राहुल निवृत्ती बोडके या ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल निवृत्ती बोडके वर्ष बावीस मूळ राहणार मुक्काम पोस्ट माडोळे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक सध्या राहणार वाडीव राजवाडा जिल्हा नाशिक असं सांगितलं सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याची विचारपूस केली असता त्याने साथीदार सोबत गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई डी का सी सिन्नर पोलीस ठाणे जिल्हा नाशिक यांच्या ताब्यात दिला आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे श्री किरण कुमार चव्हाण माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पटाण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप चंद्रकांत कवळी पोलीस हवालदार अतुल पाटील मनोज परदेशी वाल्मिक चव्हाण पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे जितेंद्र वंजिरे अशांनी केली आहे